ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. शहराध्यक्ष आलम खान यांच्यासह उपशहर प्रमुख दीपक पाटील, अमरनाथ पाल, खुशाल सोनकांबळे, विशाल गायकवाड, शफीक सलमान तसेच सलून संघटनेचे अध्यक्ष इब्राहिम शेख यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टी याला जाहीर पाठिंबा दिला आहे. त्यामुळे अंबरनाथ शहरात भारतीय जनता पार्टीची ताकद अधिक मजबूत झाली आहे. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
इस बारे में जैसे हमने आप ऑलरेडी बताया अभी, क्योंकि कहीं ना कहीं प्रहार जनशक्ति पक्ष ने अपना खुद का एक उम्मीदवार खड़ा किया था, बस कुछ कारणों से बाद हो गया बाद हो गया तो उसके बाद हम देख रहे थे कि हमारे जो ऑलरेडी जो बीस पच्चीस लाख हजार के जो ऑलरेडी जो समर्थक है, जो वोटर्स हैं, उनको कहाँ ना कहीं मतलब कोई अच्छे जगह पे चुना जाए। तो इसलिए क्या किया हमने, भारतीय जनता पार्टी के जो तेजश्री ताई को हमने चुना, क्योंकि यही ऐसे कैसे है जिस तरह से पढ़ी लिखी महिला है, जिस तरह से बताया उन्होंने चार्टेड अकाउंटेंट किया हुआ है, अब इनसे बेहतर महिला उसे उम्मीदवार और कौन हो सकता है, है। तो हमने पूरी तरीके से अपना बिना शर्त जो है पाठिंबा दे दिया। और आईडी जहां इसके अलावा भी हमने जहां जहां उम्मीदवार खड़े किए थे, उसके अलावा छोड़ के जितने भी पूरे अंबरनाथ में उन्होंने खड़ा किया है, पूरी तरीके से प्रहार जनशक्ति पक्ष और आलम खान का पाठिंबा है.
का साथ विक- सबका विकास. आदरणीय मोदी साहेब दोन हजार चौदा साली जेव्हा ते आले तर त्यांनी असं सगळ्या जगातल्या सर्व देशांना भेटी दिल्या. असं काही नाही की मुस्लिम देशांना त्यांनी भेटी नाही दिल्या, असं काही नाही. आणि म- आदरणीय मोदी साहेबांनी विशेषतः सगळ्या समाजाचं काम केलेलं आहे. मुस्लिम समाजाचं काम केलंय, हिंदूंचं केलंय, ख्रिश्चनांचं केलंय, सगळ्यांचं केलंय. असं काही सबके साथ सबका विकास हाच आम- मोदी साहेबांचा नारा आहे. त्याच्यामुळं तो बहुजनांचाच पक्ष आहे असं म्हणायला काही हरकत नाही. शेटजी आणि भटजीचे पक्ष ज्यावेळेस जनसंघ होतं त्यावेळेस तशी परिस्थिती होती, पण आज ती परिस्थिती नाहीये. प्रहार जनशक्ती एक अशी ताकद आहे की आपण पाहिलं असेल की प्रहार जनशक्तीच्या अंबरनाथमध्ये सुमारे पंचवीस हजार सद मतदार आहेत आणि एवढा मोठा पक्ष आमच्याकडे येतोय तर आम्ही त्यांचं स्वागतच करतो आणि त्यांनी दिलेला पाठिंबा हा आम्ही कधी विसरणार नाही. त्यांना सन्मानाने आम्ही अंबरनाथमध्ये चांगल्या याच्यातून त्यांना ते सहकार्य करू आणि त्यांची जी कामं असतील पुढं ते आम्ही क- करू.
प्रहार जन प्रहार जनशक्ती पार्टीच्या तर्फे जे आठ उमेदवार उभे आहेत, तिथे मैत्रीपूर्ण लढत पाहावयास मिळेल.
नाही, त्यांनी सांगितलं ना, तिथे सुद्धा आम्ही भारतीय जनता पक्षालाच मदत करणार.